नमस्कार, अनिक्षाच्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. यात्रेनिमित्त मी माहेरी आले आहे वरवंडला आणि दरवर्षी इथे कार्तिकी पौर्णिमेला महादेवाची खूप मोठी यात्रा भरते. त्यासोबतच हे या गावचं खूप मोठं ग्रामदैवत सुद्धा आहे. आणि संध्याकाळच्या वेळी दादा आणि मी आरतीसाठी आलो होतो, तर म्हटलं चला इतके चांगले क्षण तुमच्यासोबत सुद्धा शेअर करूयात. तर बघा हा मंदिराबाहेरचा भव्य दिव्य परिसर, किती सुंदर डेकोरेशन आणि त्यासोबतच खूप मोठं लाइटिंग सुद्धा असतं. तर बघा इथे मंदिरामध्ये जाताना पाय धुवून जाण्याची व्यवस्था केलेली आहे आणि त्यासोबतच पुढे पायऱ्या आहेत आणि मोठं प्रवेशद्वार सुद्धा आहे. तर आपण आतमध्ये जाणार आहोत आता. तर खूप प्राचीन काळातलं हे मंदिर आहे, म्हणजे पाच पांडवांच्या काळातलं हे मंदिर आहे, खूप प्राचीन आहे. त्यासोबतच आतमध्ये बघा इथे नंदी आहेत दोन आणि हा आजूबाजूचा आतला परिसर आहे. इथे छोटी मोठी देवाची सुद्धा मंदिरं आहेत. इथली यात्रा खूप मोठी असल्यामुळे ना आजूबाजूचे गावचे लोक सुद्धा ही यात्रा बघण्यासाठी आवर्जून येतात. तर बघा इथे मंदिराला लाल कापड जे बांधलेलं आहे, जे की मंदिराच्या महादेवाच्या मंदिराच्या कळसापासून ते नंदीच्या मंदिराच्या कळसापर्यंत बांधलेले, त्याला ध्वज म्हणतात. आणि ही ध्वज बरेच लोक दरवर्षी आवर्जून बांधतात, ज्यांची श्रद्धा आहे किंवा ज्यांना नवसाला पावलेला आहे ते लोक आवर्जून बांधतात. आणि हे बघा मंदिरासमोरचे नंदी आहेत आणि याच्याच समोर महादेवाचं मेन प्रवेशद्वार आहे. आपण मंदिरामध्ये जाऊयात आता. तर बघा यात्रेनिमित्त किती सुंदर असं फुलांचं डेकोरेशन केलं आणि त्यासोबतच एका आर्टिस्टने शंकर आणि पार्वतीची किती सुंदर अशी रांगोळी सुद्धा काढलेली आहे. तर बघा दरवर्षी खूप बघण्यासारखं असं डेकोरेशन असतं देवाच्या मंदिरामध्ये. आणि त्यासोबतच आम्हाला आरती सुद्धा भेटली देवाची, महादेवाची आरती केली आम्ही आणि त्यानंतर बाहेर आलो आणि आजूबाजूचा परिसर फिरून बघितला. बाकीची जी छोटी मोठी मंदिरं आहेत त्याचं सुद्धा आम्ही दर्शन घेतलं. तर बघा हा बाहेरचा मागचा परिसर आहे मंदिराचा. तर बघा इतकं सुंदर डेकोरेशन आणि त्यासोबत प्रत्येक झाडामध्ये असं लाइटिंग लावलं होतं, ते इतकं आकर्षक दिसत होतं ना की खूप छान, तिथून येऊच वाटत नव्हतं आणि खूप प्रसन्नमय वातावरण झालं होतं. त्यासोबतच बघा इथे दत्ताचं मंदिर आहे आणि स्वामींचं, त्याचं दर्शन घेतलं आम्ही. यात्रे दिवशी रात्री बारा नंतर म्हणजे पहाटे गावातले सगळेच लोक जवळपास इथे पहाटे मंदिरामध्ये दर्शनासाठी येतात. आणि इथे दंडवटाचा खूप मान असतो, म्हणजे गावचे पाटील आहे त्यांचं दंडवट असतं आणि त्यासोबतच महादेवाची पालखी सुद्धा निघते गोपीनाथाची इथे. तर खूप बघण्यासारखी असते, तुम्ही सुद्धा आवर्जून या ठिकाणाला भेट द्या, खूप छान अशी यात्रा बघण्यासारखी असते. त्यासोबत बाकीचा परिसर आम्ही फिरून बघितला, देवाचं दर्शन घेतलं, आरती घेतली आणि बाहेर गेलो, जरा वेळ बसलो आणि घराकडे निघालो. असे सुंदर क्षण मी नेहमी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. भेटूयात पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद. चलो बाय.